तर आज होता रविवार आणि रविवार म्हटलं तर मुलांना सकाळी सकाळी काहीतरी वेगळा नाश्ता पाहिजे. तर घेतला मोबाईल, केलं नेट चालू आणि बघितली मधुरा रेसिपी आणि त्याच पद्धतीने केला ढोकळा. ढोकळा एक नंबर आणि भन्नाटच झाला होता. मुलं थंड देखील होऊन द्यायची वाट बघत नव्हते. सगळे कसे टपून बसले होते चारी बाजूने चार माकडं. तर इकडे आमच्या आहोंचं बघा, जणू काय त्यांना भीती वाटते असं त्याच्यामध्ये शुगर सिरप टाकत होते. आणि मी बाजारात गेले होते, कारण रविवार असल्यामुळे आजच भाजीपाला घेऊन येत असते. एवढा मोठा पाऊस आहे पण तसाच त्या पावसातून भाजीपाला घेऊन आलेले आहे. हिरव्या भाज्या जास्त आणलेल्या नाहीत कारण त्या टिकतच नाहीत. आपले बटाटे, वांगी, मिरच्या हे असल्याच खावा लागतंय सध्या पावसाळ्यामुळं. आणि एवढा भाजीपाला महाग आहे ना, तुम्ही सांगू शकत नाही इतका भाजीपाला महाग आहे. तर श्रावण संपत आला तरी आमच्या अहोंची माझ्या मागे किरकिर होती. म्हटलं चला आता एकदाचा त्यांना बनवून देऊ. तर मी आज बनवत आहे दिरडं आणि गुळवणे. गुळवणे कोणाकोणाकडे असं बनवतात नक्की सांगा. तर त्याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ एक वाटी, ज्वारीचं पीठ एक वाटी आणि तांदळाचं पीठ एक वाटी असे मी तिन्ही पीठं घेतलेले आहेत. आणि मस्तपैकी हाताने ना त्याला चांगलं मळून घ्यायचं, कारण त्याला आपल्याला एवढं पातळ बनवायचं आहे एकदम पाण्यासारखं ते, आणि एवढं त्याला मिक्स करायचं ना ते एकदम हलकं फुलफुलीत झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता ह्याला ना खूप मेहनत लागते आणि मी पहिल्यांदाच बनवत आहे, कारण की आमच्याकडे गावाकडे बनवतात श्रावण महिन्यामध्ये, पण मी इथं पहिल्यांदा ट्राय करत आहे. तर त्याच्याबरोबर मस्तपैकी म्हटलं आता पनीरची भाजी तर सारखी सारखी खाऊन कंटाळा येतो, तर म्हटलं आता पनीरची भुर्जी बनवावी, कारण श्रावण महिना आहे ना, मग आता दुसरी भुर्जी कुठं आपण खाऊ शकतो, पनीरचीच भुर्जी खायची. तर पोरांचा अभ्यास चालला होता, त्यांना एकदा डोकावून आले आणि इकडं तोपर्यंत माझा कांदा जळण्याच्या ह्याच्यात होताच पण वाचला. तर मस्तपैकी कांदा लाल करायचा, त्याच्यामध्ये टोमॅटो आणि कढीपत्ता मध्यम आचेवर मस्त शिजून द्यायचं आणि घरात हाय नाही तेवढे मसाले टाकायचे आणि पनीर हाताने मस्तपैकी कुस्करून टाकायचं आणि मीठ कोथिंबीर वरून सजवायची आणि बघा एक नंबर पनीर बनतो. तर आता आपलं पीठ पण भिजलेलं आहे, तर ते पीठ आता मी कांद्यानेच याला तेल लावायला लागतं आणि याला लोखंडीच तवा लागतो आणि लोखंडीच उलटणं लागतं, पण आपल्याकडे ते नाही, त्यामुळे जसं आहे तसं. तर दिरडं तेव्हाच चांगलं बनतं. तुम्ही बघू शकता असे फोड फोड आले पाहिजे. याच्यात मी सोडा बिलकुलही घातलेला नाही, फक्त मीठ. तर एकीकडे आपलं दिरडं पण झालंय आणि गुळवणी देखील झालेली आहे. हे ना गुळवणीवरच खातात. तर दिरडं, गुळवणी आणि मस्तपैकी पनीरची भाजी, तर एकच नंबर बेत.